नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आमच्या आध्याला सात महिने पूर्ण झाले. मयुरी आजच झाले ना? आज सात महिने पूर्ण झाले आणि आज आमचं दिवाळी जवळ येते म्हणून दिवाळीचं फोटोशूट करायचा प्लॅन चालला आहे आणि आम्ही सध्या डेकोरेशन करतोय. अजून कपडे वगैरे काय बदलले नाही, तर कर्जतला जाऊन केक घेऊन यायचा आहे. सगळी तयारी करायची, तुम्हाला सगळं दाखवतो कसं कसं काय काय करायचं इथे. चला बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं आमचं डेकोरेशन चाललेलं आहे. इथं ते काय असतं ते वर बाण, हे प पावसाळं फुलभाजे, परत हे पंत्या, तिथं आकाशकंदील आहेत. इकडं डेकोरेशन केलं आहे. तरी इकडं लाईट वगैरे लाईट वगैरेचं नियोजन केलेलं आहे. ॲटम बॉम्ब वगैरे सगळं घेऊन आलेलं आहे. आता राहिला आहे तो फक्त केक. केक आणायचा, आध्याला नटवायचं, म्हणजे आध्याचा मेकअप करायचा, कपडे घालायची आणि हे सगळं बेडवर चाललं आहे. कपडे घालायची आणि फोटोशूट करून घ्यायचं. फोटोवाला येतोच आहे. तरी म्हणलं आज आता दिवाळी येते जवळ, दिवाळीसाठी हे करून घ्यावं. तर मयुरी, जर आपण आपण तिला हिथं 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 मध्ये तिला आपण ठेवलं आणि वर जर मोठा आकाशकंदील ठेवलं तर चालेल का? तेच भारी वाटेल मला. आम्ही केक घेण्यासाठी कर्जतला केकच्या दुकानात आलो होतो. केक आवडला, घेतला. चला म्हणलं आता घराकडे निघूया. तर चला बघा पुढं कसं शूट झालं ते. तर मंडळी अशा प्रकारे मी तयार झालोय, असं हे केलंय. इकडं आद्या आणि आद्याची मम्मी पण तयार होऊन बसलेत. पण दरवेळेसप्रमाणे आमच्या फोटोग्राफरने आम्हाला कल्टी दिली, येतो येतो म्हणून नाही म्हणता म्हणता त्याने आम्ही इतक्या वेळ झालो उरकून बसलोय. आद्याने दोन तीन वेळा लघवी पण केली त्या नवीन ड्रेसमध्ये, पण फोटोग्राफर काही आहे नाही. तो येतो म्हणला माझ्या पुढे कस्टमर बसले, आलो दहा पंधरा मिनिटात. इतक्या वेळ झाला तयारी करून बसलोय, केक वगैरे सगळं सगळं येऊन बसलोय, फक्त राहिलाय तो फोटोग्राफर यायचा. तरी फोटोग्राफर आला की तुम्हाला पुढं दाखवतो मी कसं आम्ही फोटोशूट करणार आहे ते. इथं अशा प्रकारे आद्याचं मेकअप वगैरे झालेला आहे. बाळा काय बाब्या काय काय हे आद्या हसली. हे ड्रेस तिच्या मुंबई मुंबईच्या आजीने हाताने शिवून दिलेला आहे. ड्रेस दिसताना खूप मस्त दिसतोय. तो आल्यावरती थोडा ढिल्ला होता, तर आमच्या ह्या वहिनीने त्याला, वहिनी कशाला असतात व्हिडिओ यायला, वहिनीने त्याला फिट करून दिलाय. तर आता काय झालंय, ती आद्याचं दूध पण पिऊन झालंय, ते थोडी खेळती, पण आताच्या ह्या टायमिंगला तिचा फोटो काढून व्हायला पाहिजे होतं. पण फोटोग्राफरच्या उशिरा चुकीमुळे थोड्या वेळात ते रडायला लागेल किंवा झोपीला येईल, त्या टायमाला थोडा त्रास होईल. तरी असं आद्याच्या मम्मीचं उरकून झालंय. हे आमच्या आईसाहेब पण इकडं उरकून बसल्यात. आता फोटो काढायचं म्हणजे सगळेच खुश होतात, पण ह्या फोटोग्राफरने सगळा गोळ केलाय. फोटोग्राफर मामाने गोळ केला ना, हा होय, त्याच्यामुळेच सगळा गोळ झालाय. हा बघ इकडं लय वेळ झालं बसले.
नादावले चांगलं.
त्याला ते केक मध्ये ते हे घाल.
बघ इथं बघ.
काय केलं ऋषाने?
काही कारण काय होतं त्याला, ड्रेस आणि तीच खालतीच खराब झालंय फक्त.
तोंड खराब झालं ना.
हो दे की उलट भारी या मग ही बघ.
अरे पण तिला कपडे चेंज करायचेत ना फोटो
कशाला
दुसरा फोटो काढाय.
काढायला.
<laughs> धरतील धर धर, तोंडाला लागलं, धर की.
पडली बघ ती. कर चेंज आता.
झालं की बस का,
हा हे झालं बस.
तोंडात पुसते आणि आणि घाल दुसरे कपडे.
हे काढू का सगळं? काढा हे हर्षल.
काय
आदू
इकडे बल कर तिला, इकडे बल कर, इकडे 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 ये.
लागल ऋषा तुला.
नाही ते फोटोच हे होत नाही.
ओ इथं बघ, ओ को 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 इथं बघ.
काय इकडे बघ. नाही नाही थांब, काय फोटो काढून.
त्या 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 लेट करंट ऋषाकडे बघ. आपण त्याचा ब्लॉग ब्लॉग मध्ये त्याचं नाव आपण हे करू, व्हायरल करू.
ओक ओय
तुला माहिती का, मागच्या ब्लॉग पासून आम्ही फक्त एकच सांगतोय, आमचा जो फोटोग्राफर आहे ऋषी भोगे म्हणून, तो लवकरच येईल.
आला
त्यामुळे
ए बाब्या ऐ
पडली रे तोंडा.
नाही पडत. कशाला दोन दोन बसवलं तिथून खतरनाक.
हम्म थोडे
मैं तेरे को बहुत मारूंगा.
ए कल्ला बाब्या इकडे बघ,
तू तिकडे बघणार आहे का नाही?
बघा नसती आता ती तिचं हे झालं, ताटून गेली ती.
होय, तिला उभं नाही करू शकत आपण.
हम्म
मागच्या वेळेस कसे हात धरून उभं केलं तशी.
दर बरं असं एका हाताने धरते का?
थांबाय बाबा, ह्या हाताने धरते, नाही तर माझे कपडे दिसते.
ए इथं बघ, ए इथं बघ,
माग असं धर. ऐ ऐ ते रागच आलाय.
खाली बघत फिर.
ऐ ऐ ए बाब्या इकडे बघ, इकडे बघ, बघ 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 इकडे इकडे. ऐ ते हटकून करायला लागला आता. ऐ
मुद्दाम करणार, तसंच करणार.
फोटो शूट.
ऐ समोर बघून घेऊ दे बाबा.
मला लय भीती वाटते इथं माझ्याकडून सारखं करतो. बाबा इकडे बघ, मामाकडे बघ. मामा मामा, यो पप्पा, पप्पा काय करतो?
ए तिथं बघ.
इकडे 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 इकडे. ऐ माऊली
गडी उभा राहिला,
हम्म, ठीक आहे बस बस.
झालं का? ओके.
पप्पाने पाहिला. करा घ्या आता आपण. ऋषा, आम्हाला पोस्ट करायला चांगले फोटो काढ. चल लवकर काढ. मागच्या वेळेस तुझ्यामुळे माझी पोस्ट झाली.